नमस्कार मंडळी, तर खूप दिवस घरी राहून जाऊन कंटाळा आलेला, म्हणून आज बोललो कुठेतरी फिरायला जाऊया. तर आज आहे कसालचा आठवडी बाजार, तर आम्ही तिथे चाललो आहे. तर तुम्हाला पण दाखवते कसा आहे आमचा आठवडी बाजार तो. काय माहिती सकाळी कोणाचं तोंड बघितलेलं, घरातून बाहेर पडल्या पडल्या रिक्षा मिळाली. मग रिक्षानं आम्ही गेलो कसालमध्ये. कसालमध्ये गेले गेलेच आम्हाला डायरेक्ट विजयदुर्ग पणजी बस मिळाली. ती बस वाया असते, पण बस लवकर मिळाली, पण बसमध्ये जागा नव्हती. मग आम्ही उभे राहूनच गेलो. बसमध्ये खूप गर्दी होती, श्वास घ्यायला पण जागा नव्हती. दिल्ली पोहोचलो, आधार कार्ड अपडेट केलेलं ते आणायला. तर मी माझं आधार कार्ड घेऊन येणार आहे आणि हिचं अपडेट करायचं आहे. तर आता आम्ही जिल्हा परिषदमध्ये पोहोचलो आहे. तर 10च्या दरम्यान आम्ही पोहोचलो जिल्हा परिषदमध्ये, जिथे आधार कार्ड अपडेट करताय. आम्ही जरा लवकर गेल्यामुळे आमचा नंबर पहिला लागला. मग तृप्तीने आधार कार्ड अपडेट करून घेतले. मी ज्या कामासाठी गेलेले माझं आधार कार्ड काय अपडेट करून मिळालं नाही. जिल्हा परिषदमधून बाहेर पडलो तेव्हा आम्ही रिक्षाची वाट बघत होती. मग थोड्या वेळाने रिक्षा भेटली. रिक्षात बसलो आणि आम्ही ओरोस स्टँडवरती येऊन उतरलो. ओरोसमध्ये आम्ही गेलो आणि लगेच आम्हाला मालवणतर्फे कसालला जाणारी बस मिळाली. सकाळप्रमाणे आता पण आम्हाला जागा नाही मिळाली, उभे राहून आलो. नंतर मग कसालचा आठवडी बाजार होता म्हणून आम्ही बाजारात गेलो. तर थोडा वेळ बाजार फिरला, नंतर मग आम्ही सुपर मार्केटमध्ये गेलो. सुपर मार्केटमध्ये मॅगी वगैरे घेतली आणि मग आम्ही मंचुरी खायला गेलो. सुपर मार्केटमध्ये आम्ही स्पेशली कोरियन रामेन घ्यायला गेलेलो. तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे रामेन होती. आम्ही चिकनवाला घेतलं. तर बघू आता ट्राय करून घरी गेल्यावरती कसं लागतं ते. पहिल्यांदाच ट्राय करणार. मंचुरियन वगैरे खाऊन झाल्यावरती आम्ही फुलराणीमध्ये गेलो. आम्हाला एक ड्रेस घ्यायचा होता मम्मीसाठी. तर मग हा ब्लू कलरमध्ये आम्ही ड्रेस घेतला. हा प्युअर कॉटनमध्ये आहे आणि याची प्राईज आहे 450 रुपये. बाजार वगैरे फिरून झाल्यावरती घरी जाता जाता आम्ही जरा उसाचा रस आणि लिंबू सरबत प्यायलो, जेणेकरून आम्हाला जरा थंड वाटलं. नंतर मग घरी येताना आम्हाला लगेच 6 सीटर भरलेली भेटली, कारण आज होता गुरुवार. गुरुवारची लगेच 6 सीटर भरतात, नाहीतर रोजच्या दिवशी खूप वाट बघावी लागते. नंतर मग आम्ही घरी यायला निघालो. फिरून जाम वाट लागली होती. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.